नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली सहा हजार नऊशे शहात्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार पाचशे वीस, कमाल दर आहे चार हजार सातशे सत्त्याण्णव, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली नऊशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार सहाशे शेहेचाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आली एकशे साठ क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली सहाशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण.